नमस्कार, मी विश्वभूषण लिमये आणि Aawaj Maharashtracha:Mohol या Saam TVच्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण सध्या आहोत solapur जिल्ह्यातील mohol विधानसभा मतदारसंघात. mohol विधानसभा मतदारसंघ हा अतिशय रंजक मतदारसंघ आहे. त्यामुळं नेमकं mohol विधानसभा मतदारसंघामध्ये काय काय घडामोडी घडत आहेत, इकडच्या लोकांच्या समस्या काय आहेत आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकं इकडच्या लोकांचे प्रश्न काय असणार आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत. mohol विधानसभेमध्ये नेमके प्रश्न काय आहेत आपण इकडल्या सर्वसामान्य नागरिकांकडनं जाणून घेऊयात. काय सांगाल, खरं तर मागच्या 15 वर्षापासून अनुसूचित जातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे आणि एकूणच या मतदारसंघामधली परिस्थिती नेमकी काय आणि इकडच्या समस्या काय आहेत?
नाही, अनुसूचित जातीचाच मतदारसंघ झाल्यापासून तुम्हाला सांगायचं का सुरुवातीपासून सांगायचं?
सांगा सांगा सुरुवात.
पहिला प्रश्न असा आहे की 1960 साली ज्यावेळेस maharashtraची स्थापना झाली त्यावेळेसपासून moholचा स्थानिकचा आमदारच अद्यापर्यंत नाही. सगळे बाहेरचे आमदार असल्याकारणाने mohol शहराला मालकच नसल्यासारखं झालेलं आहे, वालीच नसल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळं moholच्या जनतेला मी विनंती करतोय की mohol शहरातला स्थानिक आमदार निवडणं फार गरजेचं आहे आणि ज्यावेळेस तुम्ही mohol शहरातला आमदार निवडचाल त्याच वेळेस खऱ्या अर्थानं mohol शहराच्या आणि तालुक्याचे प्रश्न सुटतील हे निश्चितपणे आज खरं आहे.
काही दिवसापासून mohol मध्ये आपण बघू शकतोय की अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय हलवण्यात आलेलं आहे त्याविरोधात मोर्चा झाला. आज खरं तर आज सुद्धा एक मोठा लॉंग मार्च या ठिकाणी काढण्यात आलेला होता. काय नेमकी वस्तुस्थिती काय आहे इकडची?
तो राजकीय भाग आहे. जे राजकीय भाग आहे, ज्या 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 लोकांनी राजकारणामध्ये भाग घेतला त्या त्या लोकांना ह्या अगोदरच माहिती हसायला होतो की कोऱ्या लेटर पॅडवर सह्या वगैरे प्रत्येक ग्रामपंचायतच्या घेतल्या गेल्या, ठराव घेतले गेले आणि हे सगळं ठराव घेऊन राज्यपालाची सही झाल्याच्या नंतर परत आपल्याला मोहोळवासियांना जाग आली आणि पुढाऱ्यांना जाग आली आणि मग पुढाऱ्यांनी परत हा उद्रेक केलेला आहे. परंतु हा उद्रेक झालेला तर moholच्या विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा mohol शहराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या राजकीय पुढाऱ्यांनी हे केलं त्यांना अगोदर माहिती होतं, जर अगोदरच हे केलं असतं तर निश्चितपणे मंजूर झालं नसतं असं मला वाटतं.
नक्कीच हे म्हणतायत की मागच्या 10 ते 15 वर्षापासून mohol तालुक्याला वाली नाहीये, मालक नाहीये अशा पद्धतीचं म्हटलं जातं. पण mohol तालुक्याचा एकूणच आपण विचार केला तर इकडं मालक नावाची व्यवस्था जी आहे ती रूढ होताना आपल्याला पाहायला मिळते. नेमकं परिस्थिती काय इकडची?
इकडली जे मालक नावाची रूढ परंपरा जी लादली गेली या मीडियावाल्यांनी ती जाणून बुजून लादलेली आहे. एक ठराविक लोकांना, इतर लोकांना हे मालक नावाचं कोण अस्तित्व आहे का या तालुक्यामध्ये? हे आज कदापि मान्य नाही, अजिबात मान्य नाही. त्याच्यामुळे इथून पुढे रस्त्याचे प्रश्न आहेत, परत MSCBचा प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत. अजिबात म्हणावा तसा या स्थानिकच्या आमदार, स्थानिक तर आमदार आत्तापर्यंत आला नाही, कोणतरी कुठला तरी आयात उमेदवार केला जातो आणि तिला इथून निवडून दिला जातात आणि त्याच्यावरून ते मालक कोण आहेत, कोण म्हणतात मालक मालक, ते सांगणार त्यांच्या हिशोबानं चाललेलं आहे. अजिबात इथल्या जनतेला मालक नावाचा कोण माणूस आहे ना तो मान्य नाही आणि इथून पुढे बी होणार नाही. आता येणाऱ्या विधानसभेत इथला स्थानिक उमेदवार असेल त्यालाच लोक मतदान करून प्रतिनिधी म्हणून mohol तालुक्याचा निवडतील.
नक्की आपण जर बघितलं तर mohol विधानसभेची एकूणच भौगोलिक परिस्थिती आपण जर बघितली तर उत्तर solapurमधले काही गावं या ठिकाणी जोडलेले आहेत, पंढरपूर मंगळवेढ्यामधली काही गावं या ठिकाणी जोडलेले आहेत. मोहोळचे काही प्रश्न आहेत, नेमके इकडच्या लोकांचे प्रश्न काय आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या mohol तालुक्यामध्ये असा झाला आहे, जात चोरांची संख्या वाढलेली आहे. कारण लोक जसे बाप बदलतात तशी लोक आता जाती बदला लागलेत. आत्तापर्यंत ह्या SC कॅटेगरीमध्ये ओरिजिनल SCचा माणूस निवडून आला नाही. डुप्लिकेट लोकांनी दाखले तयार करून ह्या ठिकाणी निवडणुका जिंकल्या गेलेल्या आहेत. आणि सध्या मोहोळमध्ये चमचायुग झालेला आहे. चमचायुग, बारका चमचा, मोठा, पळीसुद्धा चमचा झालेली आहे. पळीसुद्धा ज्या ज्या चमच्यामध्ये जेवढं बसल तेवढं तो साध्य करून घेतोय. मग एखादी पळी जरी असली तर ती चमचा झाली. अशी परिस्थिती mohol तालुक्याची झालेली आहे. आणि शेड्यूल कास्टचं जेव्हापासून आरक्षण ह्या ठिकाणी लागलं आहे त्यापासून कुठल्याही SC कॅटेगरीची सामाजिक असेल, आर्थिक असेल, राजकीय असेल, कुठलीही प्रगती झालेली नाही. आणि तुम्ही ज्या आता ह्या तालुक्याच्या वगैरे काय का तुम्ही नाव घेतले, उत्तर solapur असेल, अनगर असेल, या ठिकाणी असेल, या ठिकाणी सगळी मिलीभगत चालू आहे. आणि लोकशाहीमध्ये मालक, चालक, बालक काही नसतं. लोकशाहीमध्ये वोटिंगला लय महत्त्व असतं, मताधिकाराला फार महत्त्व असतं. आणि इथल्या लोकांना काही राजकीय लोकांनी खावा मटन आणि दाबा बटन, जो देगा देशी उसको वोट कैसी, जो देगा रम उसको वोट कम, जो देगा बियर उसकी वोट क्लिअर, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आणि ज्या या ठिकाणी जे काही नगरसेवक असतील, काही म्हणतो मी, सर्वच नाही, काही चांगले पण आहेत, अशा लोकांना मॅनेज करून मतच विकत घ्यायला लागलेत. 1 एकर विकतो, 10 एकर विकतो, 1 कोट खर्च करतो, 10 कोट खर्च करतो, पण निवडूनच येतो. आणि जो तो आपली आपली मक्तेदारी दाखवा लागलेला आहे. आणि सध्या SCच्या वर भरपूर या ठिकाणी अन्याय व्हायला लागलेला आहे राजकीय बाबतीत. आणि प्रगती तर कसलीच नाही. ह्या mohol तालुक्यामध्ये SCचे असतील, ST असतील, OBC असतील, NT असतील, VJNT असतील, मराठा समाजसुद्धा असेल, रस्त्यावर बघा तुम्ही, काय रस्ते नाहीत, गटारी नाहीत, नळ नाहीत. 70 वर्ष झालं मोहोळमध्ये हेच प्रश्न आहेत. बेरोजगारी वाढलेली आहे, एक शिक्षण संस्था नाही, मेडिकल कॉलेज नाहीत चांगले, आणि जे कॉलेज आहेत हे ह्यांचेच आहेत, समजून घ्या. त्यामुळं सध्या तर मोहोळचं 247 विधानसभा मतदारसंघाची परिस्थिती फार बिकट झाली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा SCच्या कॅटेगरीतल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे, पहिली त्याची ॲक्च्युली जात आहे का, तो SCमधला आहे का, हे पाहण्याची फार मोठी गरज आहे.
नक्कीच आपण बघतोय की खरं तर अनुसूचित जमातीसाठी हा मतदारसंघ राखीव आहे. मात्र लोकसभेला आपण बघितलं की मनोज जरांगे फॅक्टर हा खूप मोठा फॅक्टर त्या ठिकाणी काम केला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्याची जी अनुभूती आहे ती आपणाला पाहायला मिळाली. mohol विधानसभेच्या बाबतीत मराठा फॅक्टर इकडे कशा पद्धतीनं काम करेल, काय वाटतंय?
गेल्या 2 महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली, त्यामध्ये जरांगे पाटलाचा फॅक्टर आपण सगळ्यांनी बघितलेलाच आहे. आणि येत्या 2024ची जी विधानसभा निवडणूक आहे मोहोळची, ते ऐतिहासिक होणार आहे, ऐतिहासिक. कारण इथं जरांगे फॅक्टर मोठ्या प्रमाणात चालणार आहे. कारण लोकसभेला 63,000चा लीड हे जरांगे फॅक्टरमुळे या mohol तालुक्यात मिळालेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेला पण असंच सगळे आमचे मराठा समाजाचे असतील, दलित बांधव असतील, हे सगळे आम्ही सगळे मिळून या स्थानिकचा उमेदवार कोण असेल त्यांना आम्ही सहकार्य करणार.
नक्कीच स्थानिकच्या उमेदवाराचा मुद्दा या ठिकाणी निघत आहे. मात्र मुळात mohol तालुका जो आहे जेव्हापासून स्थापन केला गेला असेल आणि जेव्हापासून या विधानसभेची निर्मिती झालेली असेल तेव्हापासून ते आतापर्यंत भारत स्वतंत्र झाल्यापासूनच्या इकडच्या समस्या काय आहेत, इकडच्या लोकप्रतिनिधींनी कशा पद्धतीनं त्याला उत्तर दिले आहेत. खरं तर या मतदारसंघाचा आपण जर विचार केला तर कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारे गेलेले आहेत, महामंडळाचं अध्यक्षपद इकडच्या लोकांनी भूषवलेलं आहे. कशा पद्धतीची एकूण प्रतिमा येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडून तुम्हाला पाहायची आहे?
काय झालेलं आहे आजपर्यंत आहे ना, म्हणजे 2009 सालापासून जे काय 3 टर्म खास आमदार जे आहेत ते बाहेरचे आलेले आहेत. त्यांनी अगदी पालकमंत्री असतील, नंतर बाकीचे महामंडळ आहेत, हे सगळे सर्वजण बाहेरचे होते. त्यांना mohol तालुक्याच्या ज्या काही समस्या ज्या आहेत त्या त्यांना माहिती नव्हत्या आणि त्यांना ज्यावेळेस माहिती झाली त्यावेळेस दुसरी टर्म बदलली आणि त्याच्यामध्ये असे 3 टर्म 3 आमदार बदललेले आहेत. परंतु आम्ही आता ह्या मोहोळवासीय, या mohol तालुक्यातील जनता म्हणून आम्ही या तालुक्याचा भूमिपुत्र या ठिकाणहून विधानसभेत जायला पाहिजे असं आमचं ठाम मत आहे.
खरं तर mohol तालुका तसा शेतकऱ्यांचा तालुका म्हणून पण ओळखला जातो. शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, इकडच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असणार आहेत. तर लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सरकार या ठिकाणी बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र इकडच्या शेतकऱ्यांचे असतील, विद्यार्थ्यांचे असतील, महिलांचे असतील किंवा हा मतदारसंघ जो आहे तो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे, त्यांचे काही प्रश्न असतील, ह्या प्रश्नांना इकडचा लोकप्रतिनिधी जो आतापर्यंत निवडून आलेले आहेत त्यांच्याकडनं न्याय दिला गेलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जो काही लोकप्रतिनिधी तुम्ही निवडून देणार आहात, खरं तर आताच्या चर्चेमध्ये असून जाणून आलं की स्थानिक माणसाला इकडच्या आता लोकप्रतिनिधीमधून निवडून द्यायला पाहिजे अशा पद्धतीचा एक लोकांचा मानस या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तुमची काय भूमिका असणार आहे?
मुळात जो विधानसभेमध्ये उमेदवार निवडून गेलेला आहे तोच मुळात जातचोर असल्यामुळं तो जातचोर असल्यामुळं त्याला जातीचं काय, एसी जातीचं काय घेणं देणंच नाही मुळात. त्याच्यामुळं त्यांना आजपर्यंत ज्या विधानसभेमध्ये तुम्ही त्याचं वक्तव्य ऐकलं असेल किंवा विधानसभेमध्ये प्रश्न मांडले असतील, त्या आजपर्यंत त्याने एसी जातीचा म्हणून एकसुद्धा मागासवर्गीयाचा प्रश्न आजपर्यंत मांडलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. म्हणून आज इथं चर्चा झाली, ती चर्चा स्थानिकचा असावा, स्थानिकचा असावा ही म्हणणं बरोबर आहे, परंतु स्थानिकचा असावा तो जातचोर नसावा हे महत्त्वाचा विषय आहे. आणि जो स्थानिकचा असावा तो चळवळीच्या माध्यमातून घडलेला उमेदवार असावा आणि त्या चळवळीच्या माध्यमातून ज्याला विधानसभेमधून जाऊन तुम्ही असं आता म्हणलात की यशीचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत, मागासवर्गीय वसतिगृहाचे प्रश्न आहेत, ह्याची त्या उमेदवाराला जाण असावी, अशा माध्यमातून हा उमेदवार गेला पाहिजे. आजपर्यंत जोपर्यंत इथल्या ह्या सत्तेधारी लोकांची भूमिका ही आहे की जोपर्यंत आपल्या हातामध्ये सत्ता येत नाही तोपर्यंत स्थानिकचा उमेदवार द्यायचा नाही, अशी त्यांची भूमिका असल्यामुळं, कारण का जर स्थानिकचा वैचारिक उमेदवार दिला, अभ्यासू उमेदवार दिला तर तो तिथं जाऊन विधानसभेमध्ये जाऊन मागासवर्गीयाचा प्रश्न सोडवण्याचं काम करेल आणि आपलं अस्तित्व या ठिकाणी संपून जाईल. अशा पद्धतीची सत्तेधाराची ही जी मुरगुड जी भूमिका आहे ती मुळात या जनतेनं संपवली पाहिजे. आणि वैचारिक उमेदवार आणि स्थानिकचा जातचोर नसावा, तो एसीचा अनुसूचित जातीचा उमेदवार या ठिकाणी असावा, असं या ठिकाणी माझं ठाम मत आहे.
तर आत्ताच आपण जाणून घेतलं mohol विधानसभेच्या मतदारांच्या येणाऱ्या लोकप्रतिनिधींकडून नेमक्या अपेक्षा काय असणार आहेत. कॅमेरा पर्सन अनिल कांबळेसह Vishwabhushan Limaye, Saam TV news, Mohol.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.